सोलापूरमधील राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांचं निधन. सोलापुरातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी महापौर, सोलापुरातील एक मोठं राजकीय प्रस्थ असलेले महेश कोठे यांचे निधन झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक एक्झिट मानली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. नदीमध्ये शाही स्नान करून ते बाहेर पडले. त्यानंतर थंडीमुळे रक्त गोठले आणि त्याच वेळेस त्यांना हृदयाचा जोरदार झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे हे सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक राहिले आहेत. तसेच त्यांचे पुतणे देवेंद्र कोठे हे भारतीय जनता पक्षाकडून आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना अपयश आले होते. यापूर्वीही त्यांनी तीन वेळा विधानसभा निवडणूक लढवली होती. आमदार होण्याचे स्वप्न तसेच त्यांनी सुरू केलेल्या I T पार्कचे स्वप्न अधुरेच राहिले असे म्हणावे लागेल. I T पार्कसाठी आता कोण पुढाकार घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सोलापूर महानगरपालिकेत त्यांनी महापौरपद भूषवले. महानगरपालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते. महापालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्यांचं अचानक निधन झाल्याने सोलापुरामधून हळहळ व्यक्त होत असून अनेकांना या बातमीचा धक्का बसला आहे. महेश कोठे यांना भावपूर्ण आदरांजली.